आणि मानाचा हा क्षण याचे साक्षीदार आपण होऊया. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, भारत माता की, हाथी घोड़ा पाल की.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा।
भारत माता की.
Israel Consulate General Council Mister Kobi Shoshani. Govinda पथक 5 थरांची सलामी. ही चिमुकलीचा हा पाचवा थर. तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बोल बजरंग.
बली की जय.
अरे बोल.
7 थराची यशस्वी सलामी.
सावकाश सावकाश उतरायचंय, सावकाश सावकाश.
काळजी घ्यायची आहे. सांभाळून, क्या बात है. गणपती बाप्पा.
या कार्यक्रमाचे आयोजक संतोष पांडे यांच्या वतीने मान्यवर शिवप्रकाशजी तसेच महाराष्ट्र.
तर नमस्कार मंडळी, मी साहिल तुमच्या परत एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sahil Vlogs 1317. तर मी आज आहे वरळीला जांभूर मैदानासाठी आलो आहे मी. तर वरळीला जांभुरी मैदानावरती आज मोठा प्रोग्राम आहे दहीहंडी उत्सवाचा. तर तुम्हाला मी मैदानात घेऊन जातो, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल, तुम्ही बघा. मुंबईमध्ये सर्व मोठे मोठे गोविंद पथक इथं आले आहेत आणि आज दहीहंडी उत्सव साजरा केला जातोय. तुम्हाला घेऊन जातो, तुम्ही व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. आणि आपल्या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. माझ्यासोबत असणार आहे आपला मिलिंद भाऊ. आपण जाऊया आता मैदानाकडे. बरोबर जांभुरी मैदानाच्या बाहेर आणि जांभुरी मैदानाच्या बाहेरचा परिसर तुम्हाला बघायला भेटत असेल व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा जांभुरी मैदानाच्या बाहेरचा परिसर. ह्या साईडला मेन एंट्री आणि ह्या साईडला पोस्टर वगैरे आणि मोठे मोठे गोविंद इकडे आलेले तुम्हाला बघायला भेटत असतील. मी तुम्हाला आता आतमध्ये घेऊन जातो. हा मेन गेट आहे. मेन गेटमधून तुम्ही आतमध्ये गेलात ना की सरळ सरळ ह्या साईडला हे सर्व मोठे मोठे गोविंदा पथक इकडे आले आहेत आणि हा मेन गेट आहे. मेन गेटमधून तुम्हाला मी आतमध्ये घेऊन जातो. 2 दिवस खूप पाऊस असल्यामुळे ग्राउंडमध्ये पाणी भरले आहे. तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओमध्ये आपल्या खूप ग्राउंडवरती पाणी भरलं आहे.
प्रोत्साहन देण्याकरता ही सगळी मंडळी इथे उपस्थित राहत असतात. या सगळ्या मान्यवरांचे खूप खूप आभार.
महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय लोढा. या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजक संतोषजी पांडे यांच्या वतीने मान्यवर शिवप्रकाशजी तसेच महाराष्ट्र
परिवर्तन दहीहंडी उत्सव 2025 मध्ये आपल्या सगळ्यांचे हक्काचे लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत झालेलं आहे. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत झालेलं आहे. स्वागत करतील आयोजक ॲडव्होकेट संतोषजी पांडे पांडे करत आहेत. मानाचा फेटा देऊन आणि मानचिन्ह देऊन या परिवर्तन दहीहंडी 2025 मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत आपले आयोजक ॲडव्होकेट संतोषजी पांडे यांच्या हस्ते केलं जात आहे. आज खूपच भाग्याचा दिवस आहे की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आज आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी आणि आपली भेट घेण्यासाठी इथे आलेले आहेत.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
ॲडव्होकेट संतोषजी पांडे यांच्या हस्ते आपण त्यांचं स्वागत केलेलं आहे मानाचा फेटा आणि सन्मान चिन्ह देऊन. मुंबई आज आपल्याकरता फोडणार आहेत. अतिशय आनंदाचा आणि मानाचा हा क्षण, याचे साक्षीदार आपण होऊया. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. इथे अतिशय उत्साहाने सगळ्याच बाळ गोपाळांचा प्रतिसाद येतोय. पावा थर, पावानंतर कोळी थर तयार राहा. आम्ही वरळीकर कोळी थर लावण्यासाठी तयार राहा. असा हा अनोखा परफॉर्मन्स.
और अपनी सौतन न छोड़िए।
उनसे हाथ मिला लो, दूसरे की तरफ जिंदगी बन जाएगी। बस तुम्हें अपना धर्म बदलना होगा। हमसे हाथ मिला लो, मराठों की तरफ आ जाओ, जिंदगी बदल जाएगी और धर्म भी बदलना नहीं पड़ेगा।
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं मोहन। तू क्या हमें मौत से डराएगा? हमारी मौत मराठों के हर घर एक नया सुबह, एक नया संभव पैदा करेगी। लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी।
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा।
क्या बात है.
उनके जीते जीत है, उनके हारे हार। हार गए वो बिन लड़े, उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना। सपनों का अधिकार असल अधिकार है अपना.
माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. बोल सियापति रामचंद्र की जय. पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, भारत माता की, हाथी घोड़ा पाल की, हाथी घोड़ा पाल की.
ओ आई माखन की चोरों की सेना, आई माखन के चोरों की सेना, ओ जरा बच के संभल के जी रहना, जरा बच के संभल के जी रहना। वो बड़ी नटखट है फौज, कहीं आए जो मौज, बड़ी नटखट है फौज, कहीं आए जो मौज, नहीं बदलेगा, नहीं बदलेगा कोई भी ताला ताला। आला रे आला, जरा बंटी संभाल बिजवाला, गोविंदा आला रे आला, जरा बंटी संभाल बिजवाला. और मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बाबा संभाल तेरी गगरी रे, ओ आया बिरज का बाबा संभाल तेरी गगरी रे.
तुम्ही तयारी कराल लगेच थर लावायला घ्यायचे. स्टेज पासून थोडासा दूर थर लावा कृपया.
मुंबई विभाग 68 नंबर, 69 नंबर, 66 नंबर मुंबई निळा कार्ड. त्याच्यानंतर 77 नंतर आता वेळ आहे 77 नंतर. 49 मुंबई 49. मुंबई विभाग 5 थर.
वीर मित्र 5 थर आपला पारितोषिक घेऊन जायचंय.
मुंबई विभाग वरळी विभागातून 61 नंबर.
साई संस्कृती 55 नंबर पारितोषिक घेऊन जायचंय. 6 थर लावलेले आहेत.
एका डामाला एकच थर लावायचा आहे, काही नको.
सांभाळून, क्या बात है. गणपती बाप्पा.
आनंदनगर 5 थर.
7 थराची यशस्वी सलामी.
7 थराची सलामी दिलेली आहे. 7 थराची सलामी दिलेली आहे.
क्या बात है.
किती नंबर टोकन आहे? 38. नाव काय आहे मंडळाचं?
सगळ्यांचं अभिनंदन. 7 थराची यशस्वी सलामी. स्टेज पासून थोडा लांब लावा प्लीज.
साई. किती नंबर टोकन आहे? 69.
69 तुम्ही तयार राहायचंय.
बॅरिगेड पासून लांब लावा. थांबा थांबा थांबा, इथे थांबा थांबा थांबा.
बॅरिकेड पासून प्लीज लांब थर लावा. तुमच्या सेफ्टीसाठी बोलतोय.
एका टायमाला, एका वेळेला एक थर लावायचा. थांबा.
आणि इतक्या जवळजवळ लावू नका, थोडा डिस्टन्स ठेवा स्टेज पासून कृपया. सगळ्या मंडळ
सगळ्यांनी नाचायचं आहे.
नजर हाय तुझी कोल्यावरी,
एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
जागृती थोडं पुढे घ्या, स्टेजच्या बॅरिगेड पासून थोडं पुढे घ्या.
62 नंबर.
मुंबई विभाग, 62 नंबर मुंबई विभाग तयारी करायची आहे.
5 थरांची ही सलामी.
त्याच्यानंतर 83, 82 झाल्यानंतर 83 तुम्ही तयारीत राहा. 84 त्याच्यानंतर तुम्ही तयारीत राहा, ठीक आहे. 85 नंबर आलेला आहे का? 84 नंतर 85 तुम्ही तयार राहायचंय, कोकणचा राजा. आणि 86 जय भवानी, 85 नंतर 86 तुम्ही तयार राहायचं. सिक्वेन्स मध्ये होणार आहे, त्यामुळे कुणीही प्लीज गोंधळ घालू नका.
दत्त मंदिर गोविंदा पथक आणि 6 थरांची यशस्वी सलामी.
अनेक मान्यवर इथे उपस्थित राहतात आणि आपल्याच या विनंतीचा मान ठेवून आपल्या सर्वांच्या भेटीला आणि या दहीहंडीचा थरार पाहण्यासाठी इस्रायल कॉन्सुलेटचे जनरल कौन्सिल सन्माननीय कोबी शोशाणी यांचं इथे आगमन झालेलं आहे. Would like to invite him in front of the stage. Mr. Kobi Shoshani, we are really honored here for you and thank you very much for coming here. Thank you very much.
परिवर्तन गोविंदा 2025. सर, तुमचं मनापासून स्वागत आहे. सुभाषनगर गोविंदा पथक 6 थरांची सलामी देण्याचा प्रयत्न करत आहे आणि यशस्वीरित्या
Israel Consulate General Council Mr. Kobi Shoshani. 2 मिनिटं थांबा. Let's cheer for Mr. Kobi Shoshani. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
बली की जय, बली की जय.
Sir, would like to have some few words from you for Indian culture.
First of all, happy birthday to Krishna. The tradition is extraordinary. This is my first year here. And I have to promise to you one thing. You see this building behind? This, what you're doing today, going to stay 1,000 years. Much more than the building. And this is the importance of the, that's the importance of your culture and tradition. And happy birthday, Jai Hind, Jai Hind, Jai Maharashtra, and happy birthday to India, to Independence 79. Happy birthday, our brothers. Thank you.
Thank you so much sir, it's really
Thank you very much. Shri Siddhivinayak महिला गोविंदा पथक 5 थरांची सलामी. श्री दत्त मंदिर गोविंदा पथक, आपण हे उतरल्यानंतर आपण बॅरिकेड पासून पुढे थर लावायचे कृपया. त्यानंतर 81 नंतर 82 आणि 83 नंबर आलाय का? 83
तुम्ही पण तयार राहायचंय.
रेडी राहायचंय आपण पण.
81, 82, 83 पुढे रेडी राहायचंय. आपण सिक्वेन्सने घेणार आहोत.
श्री सिद्धिविनायक महिला गोविंदा पथक 5 थरांची सलामी. ही चिमुकलीचा हा पाचवा थर. तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
बली की जय, बली की जय. क्या बात है.
कार्यक्रम पण लवकर आटपायचा आहे, त्यामुळे सर्वांना विनंती आहे की थर लावण्यासाठी जास्त वेळ घ्यायचा नाहीये. ओम श्री साईनाथ देव ट्रस्ट 7 थरांची सलामी. इतर गोविंदांनी जरा आपल्या मराठा गोविंदा पथक आपल्यालाही विनंती आहे, जरा आपल्या या गोविंदा पथकाला आपण जरा सहकार्य करायचं आहे. जरा तिथे जवळ राहून आपण उभं राहायचं सर्वांनी. कुठल्याही गोविंदाला आपल्याच भावाला इजा होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. 7 थरांची सलामी. अरे बोल बजरंग.
बली की जय.
एकावर एक असे 3 एक्के लावून ही 7 थरांची सलामी.
गणपती बाप्पा.
जोरदार टाळ्या.
सुंदर अशी संधी दिली जाणार नाही, प्लीज.
काय माहिती 7 बोलले आता.
79
79 हौशी बाळ तयार आहात का तुम्ही?
तयार आहात?
श्री वर्धन मुंबई विभाग. आधी श्रीवर्धन लावले.
मागे राहा, तयारी करा. हे लावता त्याच्यानंतर तुम्ही, त्यांच्यानंतर तुम्ही थांबा.
श्रीवर्धन गोविंदा पथक ते खाली उतरल्यानंतरच आपण लावायचे. कृपया कृपया थोडस थांबा.
सप्तशृंगारचं झाल्यानंतर हौशी बाळ मित्रमंडळ तुम्ही तयारीत राहायचंय. एका वेळेला एकच गोविंदा पथक थर लावेल कृपया. आणि बॅरिकेड पासून थोडस दूर प्लीज. 7 थराची यशस्वी सलामी, काळजी घ्यायची आहे.
सावकाश सावकाश उतरायचंय, सावकाश सावकाश.
सलामी सावकाश उतरायचंय.